हे जिंकणारे त्यांना पैठणीचं बक्षीस या ठिकाणी आहे आणि ज्यांचा दुसरा क्रमांक येईल त्यांना पाचशे एक रुपयाचं बक्षीस तुषार संभेराव यांच्याकडून देण्यात येईल. काय करायचंय सगळ्यांनी लक्ष द्या इकडं. तो चमचा तोंडात पकडायचा आणि असा पकडून दाखवतो तुम्हाला.
करू का करू का? हा हा, असं का? हा हा.
असं तुम्हाला तीस सेकंद भेटणार आहे, पण हे चमचे धुवायची, तुमचे पाणी बिणी आणा,
चमचा तुमच्या तुम्ही आणा.
नाही तर तुमचे तुम्ही घेऊन.
पहिला आम्ही वापरू का?
असं नाही.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, पण टाळ्या वाजवा सगळ्यांनी, बाकी टाळ्या वाजवा, टाळ्या.
सात मिनिटं.
सेकंद रे बाबा, बरं फक्त तीस सेकंद येतात.
दहा सेकंद. दहा, अकरा,
मला थोबडा चुकून येईन बाबा मग.
पंधरा,
वरी
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पाच, आठ, बारा,
बाउल
पंधरा,
अरे देवा,
अठरा, बावीस, पंचवीस, सत्तावीस.
अरे देवा,
स्टॉप.
तर ते आल्यानंतर होईल ना.
स्टार्ट.
आरती मामी जिंकली, संजू मामा शेंगदाणे मोजताय का काय करताय?
पाच, हारलो.
शेंगदाणे मोजायचे, शेंगदाणे.
पंधरा,
टाइम सांगा, टाइम.
सोळा, किती किती सेकंद दिले टायमिंग?
काय माहिती किती दिलंय?
वीस,
तीस सेकंद.
शेवटचे तीस, पाच सेकंड
पंचवीस, सत्तावीस, तीन, दोन, एक, शून्य. स्टॉप.
घ्या, मोजायला.
हळू हळू हळू.
आती घाई संकटात नाही, सावकाश. टाइम दहा सेकंड.
अकरा,
टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वीस,
बाउल टाकती का आता?
चोवीस,
शेवटचे तीन सेकंद राहिले.
सत्तावीस, तीस.
स्टॉप.
काय म्हणलं?
चिटिंग करू शकतो म्हणलं, काय सांगता येत नाही. घरी गेल्यावर लागलं रक्त खायला नको.
सत्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक.
पाहूनच कमी केलेत.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
पाच, दहा,
दहा सेकंड झाले.
चौदा, अठरा,
घ्या जास्त घ्या, जास्त घ्या बघा.
तेवीस,
शेवटचे पाच सेकंद,
सत्तावीस,
तीन सेकंद.
तीस. स्टॉप. हो स्टॉप.
स्पर्धक स्पर्धक सगळे स्पर्धक लक्ष द्या.
भाऊजींकडे बघून घ्या.
हा आता फुगा आहे, फुग्यानी काय करायचंय आता?
ए एक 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 नेऊन तिकडे ठेवायचा.
असं करून एक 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 करून सगळे ग्लास एकत्र करायचे.
आणि
अरे बायकोला तरी चेअरअप कर. टाइम टाइम दहा, सतरा, अठरा,
वीस, तेवीस,
पडला पडला.
सव्वीस.
लवकर लवकर आहे पहिला नंबर.
थांबवला थांबवला.
किती राहिले? दोन राहिले, दोन दोन राहिले, दोन राहिले होते.
नाही हा नव्हता.
नाही, थांब थांब.
थांब थांब.
ए हाताने
हा चालू.
Four zero eight seven.
Four zero eight
चला नाही थांब, बंद कर.
सतरा.
थांबा थांबा थांबा.
हे कोण ना
त्याला हात लावा, त्याला हात लावा ना पलीकडे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आम्ही लवकर लवकर लवकर. Thirty four point thirty eight. ते टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पंधरा सेकंड, वीस, चला पंचवीस सेकंड, चला चला थर्टी सेवन,
करायला.
पस्तीस, अडतीस, चाळीस, हा forty four one zero, forty four one zero. चला तेजू मॅडम,
साईडला कर.
चला टाळ्या वाजवा बाकी त्यांनी.
ए शंभू बाजूला तर.
टाइम सांगा, टाइम टाइम. Good stop.
अरे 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 आरोही, त्या साईडला
इकडून उभी राहायची हवा लागत नाही, समोरून उभी राहा.
चेअरअप करा ना, टाळे वगैरे वाजवून.
अरे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. टाइम बघा, टाइम बरोबर एक मिनिट करायचं हा. टाइम टाइम टाइम
आम्ही टाइम थोडा आहे ना.
तीस सेकंड. Good good good.
जा ना आता, किती राहिले
अजून ठेवा ना पुढे, अजून ठेवा. टाइम बघ, टाइम टाइम बघ. अडतीस सेकंड. अडतीस. हाताने नाही पकडायचंय. स्टार्ट. इथं पण नवऱ्याला दम देते.
खेळ खेळ खेळ, कर कर.
कोणी स्पर्धक विजेती होईल तिच्यासाठी या ठिकाणी आशिष संभेराव यांच्याकडून पैठणी या ठिकाणी त्यांनी बक्षीस म्हणून ठेवलेली आहे. तरी विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. हॅलो, दोन चान्स आहेत आणखीन आणखीन तसंच राहू दे, तसंच राहू दे, आणखीन दोन चान्स आहेत. लास्ट चान्स, लास्ट चान्स. चला एक साईडला थांबा. Two more, two more, two more chance. Last chance, last chance. एक चान्स आहे अजून. बॉल दे बाळा. त्याला टेबलच्या मागे घे थोडा. चला one two
यहाँ वहाँ के वीडियो देखने में टाइम वेस्ट भी
two more chance. लहान मुलांनी खाली बसून घ्यायचंय. Last chance. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चला दोन चान्स. अजून एक शेवटचा चान्स, शेवटचा चान्स. चला लास्ट चान्स या ठिकाणी. चार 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 चार. चला या ठिकाणी बघू सुनबाई काय करतायत. क्या बात है. लहान मुलांना बाजूला घ्या.
To a seamless
शेवटचा चान्स या ठिकाणी.
Explore every corner, the gym,
good. पुन्हा एकदा मला वाटतं दहा फेले पाडलेले या ठिकाणी.
Step inside fully furnished rooms.
चला या सुनबाई या. बाबा बक्षीस आहे आज. Last chance, last chance. Shambhu बाळा. चला किती येतील? लास्ट चान्स, लास्ट चान्स, चला फायनल फायनल या ठिकाणी सासू वर्सेस सून. कोण होतंय वरचढ, सासू का सून? शेवटचा चान्स, शेवटचा चान्स, शेवटचा चान्स ठेवली तुम्हाला. दहा पेले काढायचे कमीत कमी जर जिंकायचं असेल तर. खूप छान, खूप छान, खूप छान. या ठिकाणी या स्पर्धेचे विजेता आहे मामी. अजून अर्पिता. हॅलो,
ती फ्री असणार आहे. त्यामुळे आजच मला संपर्क करा आणि पैठणी चाट मोफत मिळवा.
लास्ट चान्स, लास्ट चान्स परीला. लास्ट लास्ट, पाच नाही. ठिकाणी घोलेसाठी सुनबाईला काय करता आलं नाहीये, पाहूया सासूबाई काय करते. नाही. दोघीमध्ये फायनल होणार आहे आता. बाजूला वन टू थ्री.
तर तुमचा डेट ऑफ बर्थ तेवढंच माझ्यासोबत तुम्ही शेअर केल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगू शकते लग्न कधी होणार आहे, कधी होणार आहे, कोण कसं येणार आहे,
Last chance, last. चला
त्यांनी बाहेर या डायरेक्ट.
बर, परत आता एकदा मळ्यात जाऊ.
ए माग पण तुषा, तू माग जा. नाही ना, माग जा, लक्ष ठेवायला.
वन टू थ्री, मळ्यात.
हा.
ठीक आहे, झालं, समजलं सगळ्यांना.
आता समजलं असं.
आता आपण चालू करू. चला
ए बॅकग्राऊंड म्युझिक
म्युझिक. अरे संभेराव म्युझिक.
कनेक्ट कोणाचं आहे?
ए म्युझिक लावलं नाही कळणार वैभव.
बरं ठीक आहे, नॉर्मल नॉर्मल एकदम.
बरं ठीक आहे, नको नको.
तू नंतर ना घे ना, नंतर ना घे ना.
बरं सोडा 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 सोडा.
ठीक आहे,
ए नको लावू.
ठीक आहे, चला.
ठीक आहे, सगळे रेडी? मामी रेडी?
लक्ष द्या सगळेजण, लक्ष द्या.
बायको जाऊ दे.
ते मळ्यात आता तळ्यात बाहेर आहे.
ठीक आहे. वहिनी कुठं जायचं आपल्याला? ठीक आहे, चला मग रेडी आहेत सगळे? वन टू थ्री, मळ्यात तळ्यात मळ्यात.
हे लेट करते, आउट आहे.
नाही नाही, ती गेली, लेट गेली पण लेट गेली फक्त.
लक्ष पंच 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 व्यवस्थित लक्ष ठेवा.
ऐकून वजन वाढतं का?
पंचांनी व्यवस्थित लक्ष द्यायचंय. ठीक आहे, परत ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
चल बाहेर ये मम्मी, मम्मी बाहेर ये. हा.
मामी भूक लागली वाटते. मामीला भूक लागली. मामीने एक बक्षीस ऑलरेडी जिंकलेलं आहे. मामी म्हणते साधी मला नको, माझ्या सुनांना द्या. दोन दोन सून आहेत, दोघीपैकी एकीला द्या. मामी बाय बाय. या मामी अलीकडे ये, नाही तर तू ते मांडव खाली घेशील.
ए पल्लवी, थोडं इकडे
ए, खाली बसा रे.
बर, ठीक आहे.
सरक. हा, सरक इकडे.
आता जागा होईल, जागा
ए सरक
चालू चालू.
होईल.
इकडे अश्विनी, सर इकडे, सरका इकडे.
तेजू कुठं जायचं? तळ्यात
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
नाही नाही, दोन मिनिटं, कोण नाही उठ. चल, बरोबर चल.
अरे याला बोललो आउट आहे, बरोबर
आले का सगळे?
सगळे तळ्यात आले, चला हा.
ना? आउट आहे.
ठीक आहे.
ए, कम्प्लीट नको कोण.
तळ्यात.
ए
गेले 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 गेले.
ए दोघे.
बापरे, किती जण?
ए परत बोल हा.
ठीक आहे. जे कोणी या ठिकाणी विजयी होईल त्याला पैठणी आणि जे कोणी ज्याचा दुसरा नंबर येईल त्याला पाचशे एक रुपयाचं बक्षीस या ठिकाणी. तर सुरू करू आपण. पहिला एक ट्रायल राऊंड होईल आपला. सगळे रेडी आहेत? One two three.
त्यांना हे सांग आता.
आता कुठे आहे?
मळ्यात आहे, मळ्यात.
बरं, कुठे जायचं आपल्याला? ठीक आहे.
तळ्यात जा किंवा मळ्यात, माझ्या गळ्यात येऊ नका कोणी. हे ती गळ्यात येणार इकडे.
बर, परत एकदा सांगतो, जे आता याच्यात विजयी होईल त्याला पैठणी आहे आणि तसंच आहे, तसंच आहे.
हो दाजी, एकदा फोकस इकडे या ना.
श्री.
बर, वन टू थ्री.
लक्ष ठेवा ए, माग पुढे.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
नाही गेलं, नाही गेलं कोण, चल.
कोण नाही गेलं, कोण नाही गेलं.
बर, पैठणी सगळ्यांनाच पाहिजे वाटतं. नवरे आलेत का सगळ्यांना? बर, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
चला चला. कोण आहे?
पल्लवी.
मी तळ्यातच म्हणणार होतो. मग मी काय
अरे तळ्यात ते ते मळ्यात ते.
वहिनी का हो? असं झालं का? बर. बॅकग्राऊंडला गाणं चालू करा.
ए, मी नक्की दिसतो बरं का कोण आउट झाले ते.
लक्ष ठेवा, मागे कोण आहे?
उचल उचल. I, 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 I.
अरे पोरीला बघा जरा.